नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या या विशेष लाईव्हमध्ये. मंडळी, आपण जर बघितलं असेल तर राज्यामध्ये ज्या पद्धतीनं सध्या घडामोडी घडतायत आणि माध्यमांसमोर तुम्ही जर बसलात तर तुम्हाला सातत्यानं लोकसभेच्या उमेदवारी संदर्भातच बातम्या येत असतील. आज आपण देखील त्याच संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत. खरं तर महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, दोघांच्याही लोकसभेच्या उमेदवारीच्या जागा अजूनही यादी जी आहे ती जाहीर झालेली नाही आहे. महाविकास आघाडीकडनं लोकसभेमध्ये कुठं आणि कोणता पक्ष कधी जागा लढवणार हे सांगितलेलं गेलं नाही आहे. तेच महायुती बाबतीत झालेलं आहे. कुठली जागा कोणता पक्ष लढवणार आणि त्या ठिकाणचा उमेदवार कोण असणार हे अजूनही जाहीर झालेलं नाही आहे. विशेष म्हणजे महायुतीबाबत सस्पेन्स कायम आहे. खरं तर तीन पक्षांचं सरकार सध्या सत्तेत आहे आणि या ठिकाणी मात्र जागा वाटपाचा तिढा सुटत नसल्याचं बोललं जात आहे. मात्र आगामी काळामध्ये लवकरच यावरती मार्ग काढला जाईल असं पक्षश्रेष्ठींकडून सांगितलं जात आहे, राज्य नेतृत्वांकडून सांगितलं जात आहे. तर कशा पद्धतीनं नेमकी राज्यातलं एकंदरीतच राजकारण वेगळ्या पद्धतीनं जात आहे त्यावरती देखील आपण चर्चा करणार आहे. आणि विशेष म्हणजे नेहमी महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी असलेल्या बीड जिल्ह्याबाबत एक मोठा दावा करण्यात येतो, एक मोठी बातमी समोर येते. विशेष म्हणजे बीड लोकसभा ही सुरुवातीपासूनच चर्चेत आहे. म्हणजे दोन हजार एकोणावीसच्या निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये पंकजा मुंडेंचा पराभव झाला आणि विधानसभेत जसा पंकजा मुंडेंचा पराभव झाला तसं त्यांचं राजकीय पुनर्वसन पुन्हा कशा पद्धतीनं करणार, सरकार नेमकी जे काही सत्तेत असलेले किंवा भाजप आहे, भाजप त्यांना कशा प्रकारे न्याय देणार याबाबत सातत्यानं न्यूज येत होत्या. त्यातच त्यांना केंद्रामध्ये संधी देण्यात आली, त्यांना पक्षाच्या सचिवपदी नियुक्त करण्यात आलं आणि एकंदरीतच देशाच्या राजकारणामध्ये त्यांना सक्रिय करण्यात आलं. राज्यापासून थोडं अलिप्त त्या झाल्यात, राज्याच्या राजकारणामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग नव्हता. विशेष म्हणजे आपण जर बघितलं असेल तर गेल्या दोन हजार एकोणावीस पासून ते चोवीस पर्यंत अतिशय वेगळ्या पद्धतीनं पंकजा मुंडे यांच्यासोबत काही घटना घडत गेल्या, मात्र त्यावरती त्यांनी नेहमीच स्पष्टीकरण देत आलेले आहेत. विशेष म्हणजे सुरुवातीला त्या पक्षावरती नाराज असल्याच्या बातम्या देखील उठवण्यात आलेल्या होत्या, मात्र त्यात देखील त्यांनी सांगितलं की मी कुठल्याही प्रकारे नाराजी नाही आहे. त्यानंतर पंकजा मुंडे यांना राज्यसभेवरती विधान परिषदेवरती संधी दिली जाईल असं मुंडे समर्थकांना वाटत असतानाच त्या ठिकाणी देखील त्यांना संधी मिळाली नाही. तर यावेळी देखील राज्यसभेच्या चार जागांवरती म्हणजे भाजपकडनं तीन जागांवरती उमेदवारी दिली जाणार होती, तर राज्यसभेवरती पंकजा मुंडे यांची वर्णी लागल असं बोललं जात असतानाच पुन्हा एकदा त्या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीनं भाजपने अशोक चव्हाणांना आपल्यासोबत घेतला आणि अशोक चव्हाणांना त्या ठिकाणी संधी दिली. त्या ठिकाणी देखील ज्या काही मुंडे समर्थकांना आशा होत्या त्यांच्या आशा पुन्हा एकदा मावळल्या. मात्र पंकजा मुंडे या लोकसभेच्या उमेदवारी किंवा त्यांना उमेदवारी दिल्या जाईल असं सांगितलं जात होतं, त्याच उमेदवार असतील असं सांगितलं जात होतं आणि ही चर्चा जोर धरायला लागली. आणि त्याचवेळी पंकजा मुंडेंनी स्पष्टीकरण दिलं की प्रीतम मुंडेंलाच म्हणजे माझ्या लहान्या बहिणीला मीच राजकारणामध्ये आणलंय आणि मीच तिला कोणत्या तोंडाने म्हणू की तू घरी बस अशा स्वरूपाची प्रतिक्रिया त्यांना आणि स्पष्टीकरण माध्यमांसमोर येऊन द्यावं लागलेलं होतं. त्यामुळं पंकजा मुंडे यांनी मी लोकसभा निवडणूक लढवणार नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे. मात्र तरी देखील त्यांच्याबाबत यांना ज्या चर्चा आहेत त्या थांबत नाही आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी एक वेगळी चर्चा देखील दबक्या आवाजात सुरू असते की धनंजय मुंडे देखील आगामी काळामध्ये लोकसभेची उमेदवारी लढू शकतात. खरं तर तीन पक्षांचं सरकार आल्यामुळं त्या ठिकाणी भावा-बहिणीतील जो संघर्ष होता तो संघर्ष संपलेला आहे. जेव्हापासून भाजपसोबत राष्ट्रवादी सोबत आली आणि महायुतीचं सरकार स्थापन झालं तेव्हापासून भावा-बहिणीतील जो काही राजकीय संघर्ष होता तो संपलेला आहे आणि त्यांच्या मनातील कटुता देखील नाहीशी झाल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे आपण जर बघितलं असेल तर एकाच व्यासपीठावरती आता धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील किंवा प्रीतम मुंडे असतील हे आपल्याला बघायला मिळतात. मंडळी, या सगळ्या घटना घडामोडी घडत असताना बीडचा लोकसभेचा उमेदवार नेमकी कोण अशी बातमी आता समोर यायला सुरुवात झालेली आहे आणि तसाच प्रश्न तुम्हा आम्हाला सर्वांनाच पडायला लागलाय. त्याला कारणही तसंच आहे. भाजपच्या एका बड्या नेत्यानं मोठं वक्तव्य केलेलं आहे. ते वक्तव्य असं आहे की आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये मला देखील म्हणजेच रावसाहेब दानवे यांना देखील आणि भागवत कराड असतील, प्रीतम मुंडे असेल, आमच्या तिघांची देखील उमेदवारी नक्की नाही. त्यामुळे मी सांगू शकत नाही की आगामी काळामध्ये लोकसभेसाठी भाजपकडनं बीडसाठी नेमकी उमेदवार कोण असेल अशा स्वरूपाचं वक्तव्य या ठिकाणी रावसाहेब दानवे यांनी केलेलं आहे. त्यामुळं एक मोठा सस्पेन्स या ठिकाणी बीडच्या राजकारणासंदर्भात किंवा लोकसभेच्या उमेदवारी संदर्भामध्ये वाढल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे की नेमकी बीडच्या लोकसभा निवडणुकीमध्ये कशा प्रकारे या ठिकाणी कोण उमेदवार असणार, नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात येणार का, हे बघणं देखील तितकाच महत्त्वाचं ठरणार आहे. सोबतच पंकजा मुंडे यांना लोकसभेची नेमकी कुठून आणि कशी जागा दिली जाऊ शकते किंवा कुठे संधी दिली जाऊ शकते हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण पंकजा मुंडे संभाजीनगर या ठिकाणी झालेल्या अमित शहांच्या दौऱ्यानिमित्त या ठिकाणी त्या उपस्थित होत्या. विशेष म्हणजे पक्षाच्या संघटनात्मक पदावरती त्या विराजमान आहेत, तरी देखील त्यांना या ठिकाणी भाषणाची संधी देण्यात आलेली होती. त्यामुळे एक दबक्या आवाजात राजकीय वर्तुळामध्ये ही देखील एक चर्चा सुरू आहे की आगामी काळामध्ये भाजप संभाजीनगरसाठी जो काही नवीन चेहरा देऊ पाहतोय तो पंकजा मुंडे तर नाही, अशा स्वरूपाचे प्रश्न आता सर्वसामान्यांसह राजकीय जाणकारांकडून उपस्थित केले जातात. इतकंच नव्हे तर आगामी काळामध्ये बीडसाठी देखील एखादा नवा चेहरा येणार की प्रीतम मुंडे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब केला जाणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच मित्रांनो, सर्वात महत्त्वाची आणि लक्षवेधी ठरली त्या बातमीमधील एक वाक्य ते म्हणजे आणि ते एक नाव म्हणजे भागवत कराड. भागवत कराड यांचं नाव देखील या ठिकाणी रावसाहेब दानवे यांनी घेतलेलं आहे. <coughs> भागवत कराड यांचं नाव देखील या ठिकाणी रावसाहेब दानवे यांनी घेतलेलं आहे की भागवत कराड यांची देखील लोकसभेची उमेदवारी पक्की नाही, म्हणजे आगामी काळामध्ये भागवत कराड देखील निवडणूक लढवण्यासाठी सज्ज आहे, त्यांची देखील इच्छा असल्याचं एकंदरीतच या वक्तव्यातून समोर येत आहे. मात्र भागवत कराड या ठिकाणी संभाजीनगर या ठिकाणी उभे राहणार की बीड या ठिकाणावरून ते उमेदवारी मागणार आहे हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणीच ते इच्छुक असल्याचं सुरुवातीपासून सांगितलं जात आहे, पण ते देखील एक ओबीसी नेता आहेत, एक ओबीसी चेहरा आहे, त्यामुळं बीड त्यांच्यासाठी पूरक ठरणार का या संदर्भात भाजप कशा पद्धतीनं विचार करतं हे बघणं महत्त्वाचं ठरेल. कारण भाजप अतिशय वेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी पूर्ण जे काही गणित असतं की या सगळ्या डावपेचावरती आपला उमेदवार निर्णायक मते घेऊन निवडून येऊ शकतो, त्या सर्व गोष्टींचा आढावा भाजपकडनं घेतला जातो. आणि विशेष म्हणजे भाजप अतिशय बारकाईनं या सर्व गोष्टींवरती विचार करताना आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये कोणत्या ठिकाणी कोणता उमेदवार द्यायचा ही जी यादी आहे ती अजूनही भाजपकडनं प्रसिद्ध करण्यात आलेली नाही, कुठल्याही नेत्याचा अजूनही नाव जाहीर केलेलं नाही. मात्र अमित शहांनी फक्त एक वक्तव्य केलेलं होतं आणि त्यावरून गृहीत धरण्यात आलं की छत्रपती संभाजीनगरची जागा आता भाजपच लढवणार का. मात्र तीनही पक्षाचे जे काही पक्षश्रेष्ठी आहेत त्यांच्याकडनं सांगितलं जात आहे की या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचा निर्णय झाला नाही. त्या दिवशी जी बैठक झाली ती बैठक फक्त एक औपचारिकता होती, त्या बैठकीमध्ये जास्त काही चर्चा जागांवरती झाल्या नाही, कुठे कोणता उमेदवार द्यायचा या संदर्भामध्ये झाला नाही. जागा वाटपाचा फॉर्म्युला अजूनही ठरलेला नसल्याचं भाजपकडनंही, राष्ट्रवादीकडनंही आणि शिवसेनेकडनंही सांगितलं जात आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये बीडच्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीनं आतापर्यंत आपण बघितलं त्यानुसार आगामी काळामध्ये कोणता चेहरा देणार हे बघितलं जाणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर म्हटलं तर बीडचं राजकारण आणि मुंडे हे जणू एक समीकरण झाल्याचंच आपल्याला बघायला मिळतं. गेल्या अनेक वर्षांपासून एका अतिसत्ता बीडच्या राजकारणामध्ये मुंडे कुटुंबियांची राहिलेली आहे. मुंडे कुटुंब यासाठी मी म्हटलेलं आहे, धनंजय मुंडे असतील किंवा पंकजा मुंडे असतील त्यांनी भाजप राष्ट्रवादीच्या ज्या पद्धतीनं धुरा सांभाळून ठेवलेला आहे, ज्या पद्धतीनं आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या पक्षाचं एक वेगळं स्थान निर्माण करून ठेवलेलं आहे, त्यानुसार तरी आगामी काळामध्ये पुढचे दहा वर्ष तरी या ठिकाणी मुंडे नावाभोवतीच बीडचं राजकारण फिरताना आपल्याला बघायला मिळेल किंवा त्यापेक्षाही जास्त काळापर्यंत या ठिकाणी मुंडे नावाभोवतीच हे राजकारण फिरतं की काय अशी परिस्थिती एकंदरीत पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील यांनी त्या ठिकाणी उपस्थित करून ठेवलेली आहे. खरं तर आता पंकजा मुंडे, धनंजय मुंडे या दोघांची म्हणजे दोघा बहीण भावांची ताकद एकत्र आल्यामुळं एक मोठी ताकद त्यांची बीड जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळं आता बीडच्या राजकारणामध्ये आणि निश्चितच या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर धनंजय मुंडे हे मंत्रिपदावरती देखील विराजमान आहेत.
ते कृषी मंत्री आहेत. त्यामुळं आगामी काळामध्ये धनंजय मुंडे देखील लोकसभेसाठी त्या ठिकाणी उमेदवारी मागणार का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण राष्ट्रवादीसाठी ती जागा सोडावी अशी देखील मागणी केली जाऊ शकते, कारण गेल्या वेळी देखील धनंजय मुंडे यांनी भाजप विरोधामध्ये त्यांचा उमेदवार दिलेला होता, मात्र आता सत्तेत सोबत आहेत, त्यामुळं आगामी काळामध्ये नेमकी काय होतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर शरद पवार गटाकडनं त्या ठिकाणी उमेदवारी दिली जाऊ शकते, पण त्या ठिकाणी उमेदवार नेमकी लोकसभेसाठी कोण असणार हे बघणं देखील तितकाच महत्त्वाचं ठरेल. एकंदरीतच मित्रांनो, आता बीडच्या लोकसभे उमेदवारीबाबत जो काही सस्पेन्स निर्माण केलेला आहे किंवा ज्या पद्धतीनं रावसाहेब दानवे यांनी वक्तव्य केलेलं आहे, निश्चितच या वक्तव्यावरून एक गोष्ट लक्षात येते की भाजप कुठेतरी एक वेगळ्या प्लॅनिंगच्या तयारीत आहे, कुठेतरी नवीन चेहऱ्यांच्या शोधात असल्याचं एकंदरीतच या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. भाजप नेमकी कोणत्या नवचेहऱ्यांना संधी देणार आहे, कशा पद्धतीनं युवकांना यामध्ये सामावून घेणार आहे हे बघणं महत्त्वाचं ठरेल. आतापर्यंत आपण जर बघितलं असेल तर भाजपचा एक फॉर्म्युला राहिलेला आहे की एकाच घरामध्ये जास्त उमेदवारी देखील दिल्या जात नाही. जर पंकजा मुंडे यांचा विचार लोकसभेसाठी केला जाऊ शकतो तर त्या ठिकाणी लोकसभेसाठी पुन्हा प्रीतम मुंडेंना देखील तिकीट देणं हे भाजपच्या विचारांशी कुठेतरी तडजोड केल्यासारखं होऊ शकतं. त्यामुळं भाजप या संदर्भामध्ये काय विचार करणार हे बघणं महत्त्वाचं ठरेल. दुसरीकडे आपण जर बघितलं तर या ठिकाणी प्रीतम मुंडे या सध्या विद्यमान खासदार आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी मतदारसंघामध्ये काम देखील केलंय, त्यामुळं त्यांचा देखील एक वेगळ्या पद्धतीनं बीडच्या लोकसभा मतदारसंघावरती प्रभाव असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. त्यांच्या पाठीमागे जी काही वोट बँक आहे किंवा त्यांना मानणारा जो काही वर्ग आहे, मुंडे समर्थक जे काय आहेत ते सर्वजण त्यांच्या बाजूने आहे. त्यामुळं निश्चितच प्रीतम मुंडेंना आगामी काळामध्ये जर या ठिकाणी उमेदवारी नाकारली तर त्या रोषाला पुन्हा भाजपला सामोरं जावं लागेल. कुठलाही नवा चेहरा दिला म्हणजे बीडच्या राजकारणामध्ये दुसरा एखादा नवा चेहरा गेला तर त्याला लगेचच एक्सेप्ट करतील असं होत नाही. धनंजय मुंडे हे देखील मुंडे कुटुंबातूनच होते आणि अतिशय त्या ठिकाणचं स्थानिक लेवलचं राजकारण त्यांना माहिती होतं. ग्राउंड लेवलवरती कशा पद्धतीनं कार्यकर्त्यांशी संवाद साधायला हवा, कशा पद्धतीनं विकास कामं करणं गरजेची होती, या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती असताना देखील त्यांना दोन हजार एकोणावीस दोन हजार नऊ असेल, दोन हजार चौदा असेल यामध्ये संघर्ष करावा लागलेला होता आणि त्यांना यश जे मिळालं ते दोन हजार एकोणावीसमध्ये थेट यश मिळालेलं होतं की आता यांना आपण संधी द्यावी. त्याच पद्धतीनं आगामी काळामध्ये देखील बीडच्या राजकारणामध्ये होऊ शकतं. खरं तर बीडचं राजकारण आणि त्यातल्या त्यात परळी या ठिकाणी म्हणजे सर्वांचंच महाराष्ट्रभराचं देशाचं लक्ष लागून असतं की नेमकी बीडच्या राजकारणात काय सुरू आहे आणि कशा पद्धतीनं त्या ठिकाणची राजकीय परिस्थिती आहे या संदर्भामध्ये नेहमीच आपण बघितलं असेल तर एक चर्चेचा विषय बीड जिल्ह्याचा असतो. आणि आता देखील चर्चेचा विषय झालेला आहे की बीडच्या लोकसभेसाठी नेमकी उमेदवार महायुतीकडून कोण दिला जाणार, शिवसेनेचा असणार की भाजपचाच उमेदवार असणार, कारण सुरुवातीपासूनच बीड या ठिकाणी भाजपचं वर्चस्व कायम राहिलेलं आहे, त्यामुळं भाजपच या ठिकाणी उमेदवार देणार. मात्र उमेदवार कोण असणार हा सस्पेन्स आता रावसाहेब दानवे यांनी वाढवलेला आहे की प्रीतम मुंडे असतील, मी असतील किंवा भागवत कराड असतील, आमच्या कोणाच्याच उमेदवारीचं नक्की नाही असं त्यांनी वक्तव्य केल्यानंतर मात्र वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे, तर्कवितर्क लावले जात आहेत. सातत्यानं पंकजा मुंडे यांच्या नावाची लोकसभेसाठी चर्चा सुरू आहे की लोकसभेसाठी उमेदवारी पंकजा मुंडेंना दिली जाऊ शकते अशी राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा आहे. मात्र या चर्चेत कुठल्याही प्रकारचं तथ्य नसल्याचं पंकजा मुंडेंनी सांगितलेलं आहे की माझी स्वतःची इच्छा नाही आहे की मी लोकसभेला उभं राहावं. आणि तसं एकंदरीत आपण जर विचार केला की पंकजा मुंडेंनी जरी इच्छा व्यक्त करून दाखवली की लोकसभा मला लढवायची आहे तर त्यांच्यासाठी कोणता मतदारसंघ दिला जाऊ शकतो, कशा पद्धतीनं त्यांचं एकंदरीतच राजकीय पुनर्वसन केलं जाऊ शकतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बीड या ठिकाणी त्यांना उभं राहता येणार नाही, कारण त्यांच्याच भगिनी त्या ठिकाणी सध्या विद्यमान खासदार असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहेत. आगामी काळामध्ये अतिशय वेगळ्या पद्धतीनं बीडचं राजकारण जे आहे त्यामधील घडामोडी घडताना आपल्याला बघायला मिळतात. मित्रांनो, आतापर्यंत आपण जर बघितलं असेल तर वेगवेगळ्या पद्धतीनं भावा-बहिणीतील राजकीय संघर्ष आपल्याला बघायला मिळायचा, कुरघोडीचं राजकारण आपल्याला बघायला मिळायचं. मात्र जेव्हापासून अजित पवार यांनी भाजपसोबत येऊन सत्तेत सहभागी त्यांनी झालेले आहेत, सहभाग नोंदवला आहे, तेव्हापासून मात्र बहीण भावामध्ये एकदम सौख्य आलेलं आहे, एकदम गोडवा निर्माण झालेला आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये या दोघांची ताकद एकत्र असेल आणि निश्चितच त्यांच्या विचाराचा जो कोणी उमेदवार असेल त्याला निवडून आणण्यासाठी दोघंही पूर्ण ताकद पणाला लावतील आणि निश्चितच ज्या पद्धतीनं गेल्या वेळी लीड मिळाली होती त्यापेक्षा अधिक लीड या ठिकाणी प्रीतम मुंडेंना मिळू शकते. मात्र पुन्हा तोच प्रश्न निर्माण होतो की बीडच्या लोकसभेसाठी नेमके उमेदवार कोण असणार, यामध्ये कुठल्याही प्रकारे म्हणजे काही नावं दिसत नाहीये किंवा मुंडे कुटुंबियांव्यतिरिक्त दुसरं एखादा चेहरा आणू शकतं भाजप, त्या पद्धतीनं काही प्लॅनिंग सुरू आहे का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. भाजप त्या ठिकाणावरून जागा लढणार हे जवळपास निश्चित आहे. शरद पवार असतील किंवा अजितदादा असतील यांनी देखील सुरुवातीला पक्षात फूट झाल्यानंतर पहिली सभा ही बीडलाच घातलेली होती आणि बीडमध्ये त्या ठिकाणी आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या जाताना आपल्याला बघायला मिळालेला होता. मात्र आतापर्यंत ज्या पद्धतीनं भावा-बहिणीतला संघर्ष बघायला मिळत होता तसा संघर्ष किंवा तसा प्रबळ विरोधक देखील किंवा तसा दावेदार देखील कोणी त्या ठिकाणी असल्याचं आपल्याला आता दिसत नाही की ज्या ठिकाणी राजकारणाची किंवा राजकारणातील जो संघर्ष आपण म्हणतो तो संघर्ष आता बीडच्या राजकारणामध्ये फारसा कमी आपल्याला बघायला मिळेल. खरं तर फक्त या ठिकाणी क्षीरसागर कुटुंब असेल त्यांच्याकडनं कोण उमेदवार नेमके असणार हे देखील बघणं महत्त्वाचं ठरेल. एकंदरीतच मित्रांनो आपण जर बघितलं तर बीडच नव्हे तर इतर देखील मतदारसंघांमध्ये अशा प्रकारचे पेच निर्माण झालेले आहेत. त्यामुळं रावसाहेब दानवेंनी केलेल्या वक्तव्याला अतिशय गांभीर्याने घेतले जात आहे आणि त्यावरून तर्कवितर्क लावले जात आहेत की भाजप खरंच या ठिकाणी नव्या चेहऱ्यांना संधी देणार आहे का, यामध्ये किती नेत्यांना घरी बसवणार आहे हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच पंकजा मुंडे यांचा लोकसभेबाबत जी चर्चा चालली आहे तशीच चर्चा विधानसभेबाबत देखील सुरू राहणार आहे की पंकजा मुंडेंसाठी नेमकी कशा पद्धतीनं भाजप विचार करतंय किंवा त्यांना कुठला मतदारसंघ देणार. कारण पळी परळीमधून आपण जर बघितला तर धनंजय मुंडे आहेतच, ते सध्या कृषी मंत्री देखील आहेत, त्यामुळं त्या ठिकाणीच महायुतीचा उमेदवार हे धनंजय मुंडे असतील परळीतून निश्चितच आहे. लोकसभेसाठी प्रीतम मुंडेच उमेदवार असतील असं आपण मानलं बी किंवा त्यांनाच उमेदवारी दिली तरी देखील पंकजा मुंडेंचं नेमकी काय असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो आणि पंकजा मुंडेंना कोणता मतदारसंघ दिला जाऊ शकतो आणि कशा पद्धतीनं पुन्हा त्या राज्याच्या राजकारणात सक्रिय होणार की केंद्रीय राजकारणामध्ये त्या सक्रिय होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच मित्रांनो आजच्या लाईव्हमध्ये तुम्हाला नेमकी काय वाटतं की कशा पद्धतीनं बीडच्या राजकारणामध्ये पंकजा मुंडे असतील, प्रीतम मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील या सर्वांचं ज्या पद्धतीनं बीडच्या राजकारणामध्ये वलय आहे किंवा ज्या पद्धतीनं त्यांचा प्रभाव आहे त्यानुसार त्यांच्या विचाराचा उमेदवार कोण असेल या संदर्भात तुम्हाला नेमकी काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. उमेदवारी नेमकी भाजपकडनं कोणाला मिळणार, पंकजा मुंडे की प्रीतम मुंडे या संदर्भात देखील कळवा. आणि ज्या पद्धतीनं रावसाहेब दानवे यांनी सांगितलं की आमच्या कोणाचीच उमेदवारी या ठिकाणी नक्की नाही आहे, या संदर्भात देखील तुम्हाला काय वाटतंय तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करावा आणि तुम्ही अजूनही पेजला फॉलो नसेल केलं तर फॉलो जरूर करा. वेळ झाली थांबण्याची, थांबूया तिथं. धन्यवाद.